तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरभरणीला जाण्यापासून तर येण्यापर्यंतचा प्रवास तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असतात आणि आपल्या आपल्या दुनियेत खुश असतात. तर सकाळी लवकरच आवरून आम्ही निघालेलो घरभरणीसाठी. तर सकाळी नाश्ता केलेला नव्हता, फक्त चहा वगैरे घेतलेला होता. म्हणून म्हटलं अगोदर पोटा पाण्याचं बघावं, कारण भूक लागेल, उशीर होईल जाण्यापर्यंत, कारण प्रवास थोडा लांबचा होता. त्यामुळे म्हटलं अगोदर थोडंसं पोटाला माझ्या भर घालू दे आणि मग आपण प्रवास करू. तेही बसून खाण्या इतका आपल्याकडे वेळ नव्हता, म्हणून मग आम्ही गाडीवरच चालता चालता खाणार होतो. तर सगळ्यात सोपं खाण्यासाठी पॅटीसच होतं, म्हणून म्हटलं पॅटीस घ्या. तर गरम गरम इथं पॅटीस आपण घेतलेले होते. 3 पॅटीस इथं घेतलेले, एक माझ्यासाठी, एक अरहानसाठी आणि एक अरहानच्या पप्पासाठी. आणि इथं मी पॅटीस वगैरे पॅक केले आणि गाडीवर चालता चालताच आम्ही ते पॅटीसही खाणार होतो, कारण आम्हाला खरेदी करायची होती की घर भरण्यासाठी काय घ्यावं हे कळत नव्हतं. आम्ही अगोदर विचार केलेला की फोटो फ्रेम वगैरे घेऊ, पण म्हटलं तिथं गेल्यानंतर काही दुसरं आवडलं तर तेही बघू आपण, नाही का. घरभरणीला काय घेतात आम्हाला माहीत नव्हतं, पहिल्या वेळेसच आम्ही असं काही कार्यक्रमाला चाललेलो. तर इथं मी तोंडाचं वगैरे सोडलं बांधलेलं आणि चालता चालताच आम्ही दोघांनाही पॅटीस खाल्लं, मीही खाल्लं आणि त्यांनाही भरवलं. आणि अरहानच्या हातात आम्ही दुकानात गेल्यानंतर अरहानच्या हातात मी दिलेलं. तर चालू गाडीवर आम्ही पॅटीस वगैरे खाल्ले आणि पुढं मी तुम्हाला काय खरेदी केली ते सुद्धा दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण आम्ही इतकं कन्फ्यूज होतो काय घ्यावं म्हणून कळतही नव्हतं आणि बघितल्यानंतर तर आणखीनच कन्फ्यूज झालं, काहीच सुचत नव्हतं काय घ्यावं काय नाही म्हणून. तर आम्ही दुकानात पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर तिथं दुकान इतकी मोठी होती की बऱ्याच काही वस्तू होत्यात. काय काय द्यावा काय काय नाही हे अगोदर ठरवलं. म्हटलं अगोदर नाही का फोटो फ्रेम वगैरे बघावं आणि आवडली तर फोटो फ्रेम घ्यावं, नाही आवडलं तर दुसरं काही असं बघावं. तर त्या पद्धतीनं आमचा विचार चाललेला, कारण नेटकंच गावावरून आलेलो आम्ही आणि रात्री फार दमलेलो होतो. उशिरापर्यंतचा प्रवास कालच्या रात्रीही झालेला होता. रात्री दमून झोपलेलो, सकाळी उठायला उशीर झालेला, त्यामुळे नाश्ता वगैरे काही केलेला नव्हता. असंच आवरून आम्ही फक्त घर भरणीसाठी तयार झालेलो होतो. चहा वगैरे घेतलेला होता आणि इथं आम्ही दुकानात पोहोचलो काय घ्यावं म्हणून. तर दुकान वरच्या मजल्यावर आम्हाला ते घेऊन गेलेले, कारण खाली काय ते फोटो फ्रेम वगैरे नव्हते त्यांच्याकडे. तर इथं फोटो फ्रेम वगैरे दाखवण्याचं काम चाललेलं होतं. तर शिवाजी महाराजांचे फोटो अगोदर त्यांनी दाखवले आणि म्हटलं त्यांच्या डोक्यात होतं की गणपतीचा फोटो घ्यावा म्हणून, कारण नवीन कार्य आहे, तर त्यासाठी गणपतीचा फोटो देणं योग्य राहील, कारण घरभरणीसाठी ऑलरेडी असे शिवाजी महाराजांचे फोटो वगैरे जास्त येतात. तर त्यांचं म्हणणं होतं की आपण काहीतरी वेगळं घेऊ, जे कोणी लवकर म्हणजे असं जे कोणी शक्यतो असं देत नाही, असं काहीतरी आपण घेऊ असं त्यांच्या मनात होतं. तर मी त्यांना इथं म्हणत होते की राधाकृष्णाची जी फ्रेम आहे ना ती छान दिसत होती, मला आवडली, फार आवडलेली. आणि म्हणून म्हटलं आपण राधाकृष्णाची फ्रेम घेऊ, पण ते नको बोलले. त्यांच्या डोक्यात गणपतीचाच विचार होता, म्हणून त्यांनी गणपतीचा अगोदर त्याला विचारले की आहे का म्हणून. तर त्यांच्याकडे अवेलेबल होते, पण 2-3च होते गणपतीचे फोटो फ्रेम आणि ते काय इतके मला असे आवडले नाही. म्हणजे जे आवडलं तर ते डॅमेज होतं, म्हणून मग आम्ही काय गणपतीचा फोटो फ्रेम वगैरे आम्ही इथं घेतलेला नाही. मग त्यानंतर आम्ही पुन्हा म्हटलं त्याला की दुसरं काय असेल तर ते दाखव. तर तो त्याला विचारलं आम्ही काय देतात घरभरणीसाठी, तर तो बोललेला की घड्याळ वगैरे डिनर सेट वगैरे देतात. तर त्याला म्हटलं घड्याळ असले छान तुझ्याकडं तर तेही दाखव. बघ इथं आहे ना तो गणपतीचे फोटो फ्रेम दाखवत होता. ही फोटो फ्रेम त्यांना आवडलेली, पण मला काय आवडली नाही एवढी. मी म्हटलं तसले नको, काय वेगळे असेल तर दाखव. तर मग त्यांनी दुसरीही दाखवलेली इथं, ती छान होती अगदी, आवडलीही देखील मला, पण ती थोडीशी डॅमेज होती, त्याच्यामुळं मग ती काय घेतली नाही आम्ही. ही जी त्यांच्या हातात दिसते ना तुम्हाला, मला फार आवडलेली. मी म्हटलं हे घेऊ, पण ती थोडीशी वरती डॅमेज होती आणि त्यांच्याकडे याची दुसरी कॉपी अवेलेबल नव्हती, एवढी एकच होती. त्याच्यामुळं मग आम्ही गणपतीचे फ्रेम घेणंच टाळलं आणि घड्याळ वगैरे दाखव म्हटलं मग त्याला. मग त्यांनी इथं घड्याळ वगैरे आम्हाला दाखवले. ती बघा इतकी सुंदर मूर्ती म्हणजे ती इतकी सुंदर फोटो फ्रेम होती ना, मला फार आवडलेली ही शिवाजी महाराजांची जी फोटो फ्रेम तुम्हाला इथं ग्रे कलरची दिसते ना, खूप आवडलेली मला. तर मी त्यांना अगोदर बोललेले की हीच घेऊ म्हणून, पण ते म्हटलं असं ब्लॅक अँड व्हाईट नको, असं काहीतरी कलरफुल पाहिजे, म्हणजे जेणेकरून घरामध्ये ना ती लावल्यानंतर अशी छान दिसणार. तर त्यांनी काय ते ऐकलं नाही माझं. त्याच्यानंतर इथं त्यांनी घड्याळ वगैरे आम्हाला दाखवलेलं.
ते निघून जाईल. याला नाही तसं ते फुटलेले येणार बाळा, ते बघ ना,
ही थोडी हे झालेली.
दुसरं का ना खालची दोन तीन याच्यातून करायचं.
डॅमेज आहे ते.
ही भारी आहे.
हा
W is for what?
Siddharth,
पैसे
प्रेमा भारी.
लाईट तर मग तुझं ते थोडी
हा, लाइटिंगला खडी जाम होती ती. हलकी नाही ती. कोटिंग मध्ये लय भारी करायला.
काय हीच केलं नाही.
राधाकृष्ण
हा
ही चांगली वाटते ना माझं राजगड.
हे घे ना.
एकच आहे.
बघ पडतोय काय खतरनाक.
हम्म? आलं की थोडं.
आणि बऱ्याचशा वस्तू बघून झाल्यानंतर शेवटी आम्ही ती शिवाजी महाराजांची मूर्ती, सॉरी, जी फ्रेम होती ती फिक्स केली. आणि ज्या मूर्तीच्या पाठीमागे म्हणजे ज्या फोटोच्या पाठीमागे राजमुद्रा होती ना, ती वाली फोटो फ्रेम आम्ही सिलेक्ट केली आणि पॅक केली. त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या स्टेशनरी शॉपमध्ये गेलेलो. मग माझ्या डोक्यात होतं की मला मंगळसूत्र घ्यायचं होतं छान आणि बांगड्याही घ्यायच्या होत्या. तर इथं मी ते बघत होते. तर बांगड्या आणि मंगळसूत्र बघत होते मी. इथं ह्या अशा टाईपचे मंगळसूत्र होते. तर मला काय ते आवडले नाही. 2-3 मंगळसूत्र मी ट्राय केले, बघितले. लांबच घ्यायचं होतं मला, शॉर्ट नव्हतं घ्यायचं. तर ते जे तुम्ही आता बघताय गळ्यात ते बघितलं होतं आणि अजून एक होतं. तर म्हणजे एवढे काय मला छान वाटले नाही ते, पण प्राईज ऐकूनच मी हँग झाले, कारण 950 बोलत होतात ते. मी म्हटलं हे असं जर 950 कोणाला मम्मीला वगैरे सांगितलं ना, ती म्हणा ना अगं 150 रुपयाचंच आहे, आपल्या मम्म्या कशा असतात, 150 रुपयेसुद्धा कशाला लागतात म्हणते, तू 950 देऊन आली. मग ते काय घेतलं नाही मी तिथं. बांगड्याही 250 रुपयाच्या 2 बांगड्या सांगत होता, त्याच्यामुळे मी काय ते दोन्ही घेतलं नाही, कॅन्सल केलं आणि पुढे चाललो. तर अर्ध्या वाटेत आम्हाला पाऊस लागलेला. डोंगरावर मी तुम्हाला हे दाखवते की अर्ध्या डोंगरात ऊन होतं आणि अर्ध्या डोंगरावर सावली म्हणजे पाऊस पडत होता. तर इतकं छान वातावरण झालेलं ना, असे वातावरणमध्ये प्रवास करायला इतकं भारी वाटत आहे, इतकं सुंदर वाटत होतं ना. गारगार हवा, मंद झुळूक वाऱ्याची, मंद नाही खूप जोरात होती, कारण माझ्या हातात फोटो फ्रेम वगैरे पण होती. छान वाटत होतं, प्रवास अगदी छान झालेला. आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो शेवटी जिथं जायचं होतं तिथं. घर इतकं सुंदर होतं, तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर घर होतं की अक्षरशः ते डोळे बघितल्यानंतर असे दिपत होते, इतकं सुंदर घर होतं. त्यानंतर आम्ही पोहोचलो तिथे आणि मग मी पुढे तुम्हाला दाखवते की पूर्ण घर कसं होतं. आम्ही पूर्ण घर तर नाही बघितलेलं, पण जेवढं बघितलं, जेवढं शूट करता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये. तर त्यांनी अगोदरच सांगितलेलं की आम्ही कोणत्याही भेटवस्तू स्वीकारणार नाही, त्यामुळं ते इथं बोलत होते त्यांच्यासोबत, ते म्हणे कशाला आणलं वगैरे असं बोलत होता. पण आम्ही गेलो आतमध्ये आणि आतमध्ये गेल्यानंतर इतकं welcome प्रवेशद्वारला ना इतकं सुंदर असं वेलकमचं असं डेकोरेट बनवलेलं आहे ना त्यांनी, खूप सुंदर, इतकं सुंदर घर आहे ना, खरंच स्वप्नाचं घर म्हणतात ना त्या टाईपचं घर होतं. बंगलो होता, खूप छान. इथं पूजा वगैरे त्यांनी मांडलेली, पूजा वगैरे चालू होती, पूजा वगैरेचं प्रसाद वगैरे घेतला आणि मग नंतर आम्ही पूर्ण घर बघितलं, म्हणजे वरतीही जाऊन बघितलं आणि खालीही बघितलं. बरंच मोठं घर बांधलेलं. मी तुम्हाला इथं दाखवते वेलकमला कसं तयार केलेलं त्यांनी. जाताना मी तेवढं शूट केलं. महाराजांची छान अशी मूर्ती आणि थोडंसं डेकोरेट केलेलं होतं इथं. आणि त्यानंतर बाहेर आम्ही आलो प्रसाद वगैरे घेतल्यानंतर त्यांची भेट वगैरे घेतली आणि मग नंतर जेवणाला बसलो. जेवणालाही बरेच पदार्थ त्यांनी केलेले होते आणि फुल असं जेवण, पोट भरून जेवण वगैरे केलो आणि त्यानंतर घरी निघालो. तोवर अंधार पडलेला होता. म्हटलं नाही का गार वारा लागलेला, म्हटलं चहा घेऊ. आणि प्रवासात काय होतं ना, माझं डोकं फार जाम होतं असं प्रवास केल्यानंतर. तर मग चहा वगैरे घ्यायला इथं थांबलेलो आणि चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मग घरी निघालो. प्रवासात घेतलेला चहा हा मेडिसिनचं काम करतो माझ्यासाठी. बरेच जण माझ्यासारखे असतीलही इथे. तर आजच्या पुरतं इतकंच. पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सासरी जाण्यापासून तर येण्यापर्यंतचा प्रवास शेअर करणार आहे. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.